देव तारी त्याला कोण मारी असं म्हणतात, ते काही खोटं नाही. मृत्यू कधी कोणत्या रूपाने येईल सांगता येत नाही, पण नशीब चांगलं असेल तर अनेकदा चमत्कार घडतो आणि अवघ्या काही क्षणात मृत्यूलाही चकवा दिला जातो. सध्या नाशिकमध्ये असाच एक भयंकर अपघाताचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यामधील थरारक घटना पाहून तुमच्याही काळजाचा ठोका चुकेल. याबाबत सविस्तर माहिती अशी, नाशिकमधील मिरची हॉटेलजवळ अपघात काल रात्री भीषण अपघात झाला. भरधाव ट्रक विजेच्या खांबाला धडकल्यानं ही घटना घडली. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. याचवेळी ट्रक शेजारून चाललेला दुचाकीस्वार मात्र सुदैवानं बचावला. ट्रकने धडक दिल्यानंतर रस्त्यावरील विजेचा खांब कोसळला. खांब कोसळत असतानाच त्या ठिकाणाहून दुचाकीस्वार जात होता. यावेळी अगदी काही सेकंदाने त्याच्या दुचाकीवर कोसळता कोसळता वाचलाय. या संपूर्ण घटनेचा थरारक क्षण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. व्हायरल सीसीटीव्ही फुटेजमध्ये तुम्ही पाहू शकता, ट्रकने रस्त्याच्या मध्ये असलेल्या विजेच्या खांबाला जोरदार धडक दिल्याचं दिसतंय. ट्रकची धडक इतकी भीषण होती की विजेचा खांब रस्त्यावर कोसळतो. याचवेळी एक दुचाकीस्वार त्या ठिकाणाहून जात असल्याचं दिसतंय. कोसळणारा विजेचा खांब आणि तरुणाच्या दुचाकीमध्ये अवघ्या काही सेकंदांचं अंतर होतं. अवघ्या एकाच सेकंदानं त्या तरुणाचा जीव वाचला, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता.